Morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायीचा होते ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, सकाळची वेळ आहे आणि हा व्हिडिओ आहे बघा आता दोन तीन दिवसाचा काय झालेला आहे. व्हिडिओ जर व्हिडिओ तर करते पण एडिटिंग करायला टाईम मिळत नाही, त्यामुळे व्हिडिओ थोडेसे आपले पुढं मागं पुढं मागं होत आहेत. आता हे फक्त दोन तीन दिवस चालणार आहे, त्यानंतर आपले सुरळीत पहिल्यासारखे व्हिडिओ येत राहतील. मिनी ब्लॉग दिवसभरामध्ये आणि संध्याकाळचा आपला डेली ब्लॉग. तर रोजचे दोन व्हिडिओ येत राहतील. एक मिनी ब्लॉग सकाळी येईल म्हणजे बारा बारा साडेबाराच्या दरम्यान, आणि बारा साडेबाराला नाही आला तर तीन साडेतीनच्या दरम्यान असा मिनी ब्लॉग येईल. आणि त्यानंतर आपला संध्याकाळचा जो असतो ना नेहमी नऊ साडेनऊला मोठा डेली ब्लॉग, तर तो येत राहील. तर असं आपल्या व्हिडिओचं टायमिंग आहे. आता शेड्यूल ठेवणार आहे. शेड्यूल आणि टायमिंग व्यवस्थित केल्याशिवाय आपले ब्लॉग काही टायमावरती येणार नाहीत. आता दोन तीन दिवस एवढं दोन तीन दिवस केले की त्यानंतर मग आपले सर्व सुरळीत जे आहे ते पहिल्यासारखं आपलं रुटीन चालू होईल. तर इकडे सकाळची वेळ आहे, चहा ठेवलेला आहे आणि आपले संध्याकाळी आपण पाणी प्यायला तांबे घेतो ना, बाकीचे भांडे तर संध्याकाळी घासलेलीच असतात, पण जे तांबे राहिलेले असतात आपण संध्याकाळी पाणी प्यायला तांबे घेतो ना, तर ते त्यात तांबे घासायचे राहिले होते, तर ते तांबेसुद्धा घासून घेतले आणि मस्त असं चहा वगैरे ठेवला. तर सकाळी अशी सुरुवात आहे माझी, पूजा वगैरे करायची.
तर बघा बऱ्याचशा ताईंचे दादांचे भरपूर असे कमेंट आले आणि तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. आपले मिनी ब्लॉगसुद्धा खूप चांगले, सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, भरभरून अशा कमेंट केलेल्या आहेत. खूप छान वाटतं असं भरभरून प्रेम आणि कमेंट आल्यानंतर खरंच खूप छान वाटलं मला. आणि सगळ्यांची रिक्वेस्टसुद्धा आहे की मोठे ब्लॉगसुद्धा तुम्ही रोज टाकत जावा आणि छोटे ब्लॉगसुद्धा जे मिनी ब्लॉग आहेत ते सुद्धा तुम्ही टाकत जावा. तर हो, आता आपलं शेड्यूल जे आहे ना ठरवलेलं आहे त्याप्रमाणे आपले व्हिडिओ येत राहतील. मी तुम्हाला जसं की व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, दिवसभरामध्ये मिनी ब्लॉग आणि संध्याकाळी आपलं एक डेली मोठा ब्लॉग तर येत राहील. आता हा दोन तीन दिवसाचा व्हिडिओ आहे. तर आपली बाग साफ केलेला व्हिडिओ मी काल टाकलेला आहे बघा. तर बाग साफ करायच्या आधी बाग बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीनं घाण झालेली होती. म्हणजे अख्खी सगळीकडे हिरवी हिरवी गार असं सगळं गवतच आलेलं होतं. पण ते गवत आलं ना की झाडं उबदार येत नाहीत झाडांचं, ते सगळं गवत काढावंच लागतं. गवत आलं की झाडं मोठी व्हायला त्रास होतो. गवता पोषण झाडांना मिळायचं ते सगळं गवतांना मिळतं, त्यामुळे सगळं गवत बाग खुरपून घेतली काल मी. आणि तो डेली ब्लॉग आपलं तो मिनी ब्लॉगसुद्धा टाकला होता बघा बागेचा. तर इकडे सकाळची वेळ आणि मस्त अशी तुळशीची पूजा केलेली आहे. तुळशीपुढे आता रांगोळी काढायची सोडून दिलेली आहे आणि रांगोळीचा व्हिडिओ आता उद्यापासून डेली कंटिन्यू येत राहील, मिनी ब्लॉगसुद्धा आपला. तर आता एवढं वारंच बघा, मी तर म्हणते काय माझ्या रांगोळीचा दुश्मन आहे का काय वारं, मला काय कळतच नाही. इतकं वारं भरा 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 असं वारं दिवसभर कंटिन्यू वारंच येते बघा. तर ह्या वाऱ्याने तर नको नको केले, कारण बघा पाऊस पडणं गरजेचं आहे, तर वारंच इतकं येते. तर खूप सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. तर आज थोडंसं वारं कमी होतं त्यामुळे थोडंसं बरं पडलेलं आहे रांगोळी काढायला. आता उद्यापासून बघा खूप छान असं सुंदर आपले व्हिडिओ जे आहेत ना ते रेग्युलर टायमाला येत राहतील. तर बघू शकताय कमळाची रांगोळी सगळ्यांनी खूप रांगोळी छान काढली आहे म्हणून मला भरपूर अशा मिनी ब्लॉगला कमेंट केल्या होत्या. तर तुमच्याशी शेअर केलेली आहे कमळाची रांगोळी अगदी साध्या सिंपल पद्धतीने मी कशी काढलेली आहे. तर खूप छान वाटतं बघा अशा रांगोळी काढायला. आणि वारं नसेल तर खूप सुंदर सुंदर रांगोळी काढल्या जातात, पण वारं असेल ना तर असं होतं. तर इकडे छान अशी मस्त उंबऱ्यावरती सुद्धा छोटीशी आपले गोपद्म काढून घेते. त्यानंतर मध्ये स्वास्तिक किंवा चांदणी काढत असते नेहमी, तर खूप छान वाटतं. तर अशा पद्धतीनं सकाळची माझी नित्य डे डेली पूजा असते, म्हणजे उंबरा पूजन असतं, रांगोळी असते, तर छान सुंदर अशी देवपूजा असते आपल्या देवांची. तर आज आहे मंगळवार, त्यामुळे दुकानातला कलशसुद्धा स्वच्छ असा घासून घेतला. काय होतं बघा, मंगळवारी शुक्रवारी मी दुकानातल्या कलशातलं पाणी बदलून त्यातली पानं वगैरे बदलत असते. तर दुकानातला कलश वगैरे घासून घेतला. आणि काय होतं बघा, देवाची भांडी स्वच्छ सुचरवत असली पाहिजे. नित्यनियमाने आपली देवाची रोजची भांडी तर स्वच्छ पाहिजे, पण कलशातलं काय होतं, रोज रोज मी पाणी नाही बदलत.
मंगळवारी आणि शुक्रवारी पाणी बदलत असते. तर बघू शकता इकडे. आणि कलश माझा स्वच्छच असतो. कलश काय करते मी नेहमी स्वच्छ घासून घेतला की कोरड्या कपड्याने कोरडा करून घेते, जेणेकरून डाग वगैरे पडत नाहीत. आणि तसंही आमच्या पाण्यामध्ये क्षार अजिबात नाहीत, त्यामुळे आम्हाला तळ्याचं डायरेक्ट पाणी येतं मोठं ह्याचं डॅमचं, त्यामुळे पाण्यात क्षार अजिबात नाही, त्यामुळे पाणी आमचं खूप सुंदर आहे. आणि बघू शकता इकडे कलश घासून स्वच्छ असा दुकानाचा कलश, तर बघू शकता कोरडा करून घेतला आणि आता दुकानामध्ये ठेवते. तर बऱ्याचशा नवीन ताईंना माहीत नाही माझ्याकडे किराणा दुकान आहे, जुन्या ताईंना सगळ्यांना माहीत आहे. आता एवढ्यामध्ये आपले सबस्क्रायबर खूप वाढलेले आहेत, त्यांना काही माहिती नाही आपल्याकडे किराणा दुकान आहे ते. तर आपलं घ घरात म्हणजे घरातच एक साईडला किराणा शॉप आहे आणि इकडून घर आहे. तर दुकानातली पूजा वगैरे सकाळी करून घेतली, त्यानंतर डब्बा करून घेतला. तर बघू शकता इकडे ह्यांचा डबा भरते मी आता. तर आमच्या ह्यांना आहे ना सोलापुरी शेंगदाणा चटणी खूप आवडते आणि नेहमी आमच्याकडं असतेच असते घरामध्ये. मी घरी पण बनवते, नसेल तर ते घरची संपलेली असेल तर बाजारच्या दिवशी मिळते आमच्या इथं बाजारला गेलं की, तर तिथून पण आणतात. तर अशा पद्धतीनं रोज डब्याला शेंगदाणा चटणी असतेच असते. सोलापुरी शेंगदाणा चटणी कोणाकोणाला आवडते हे नक्की कमेंटमध्ये सांगा, आमच्यात तर सगळ्यांनाच आवडते. तर असं सकाळचं माझं चालेल. आणि त्यांना डब्यामध्ये दिली सुकी भाजी असेल ना तर त्या भाजीवरती एक चपाती घातली पाहिजे, त्यांना खूप आवडते. त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा एक चपाती, कारण भिजलेली भाजीमध्ये भिजलेली चपाती ह्यांना खूप आवडते. आता समर्थ रोज नेहमीप्रमाणे उशिरा टिफिन घेऊन जातो, नऊ साडेनऊची वेळ आहे. माझं सगळं वगैरे झालेलं आहे. आता समर्थ निघालेला आहे साईटवरती त्यांचा डबा घेऊन. तर ह्याचे जात जात बराच वेळ ह्याचं गाडी पुसायचं हे करायचं चाललेलंच असतं. सकाळी थोडीशी किंचित पावसाची भुरभुर येऊन गेली, पण पाऊस काही आला नाही आणि खरंच पावसाची प्रतीक्षा आहे, पाऊस आता येणं गरजेचंच आहे. तर समर्थ गेल्यानंतर घरामधली सगळी कामं आवरून घेतली, जसं की माझी कपडे धुवायची राहिली होती, भांडी घासायची राहिली होती सगळं, आणि देवपूजासुद्धा राहिली होती. तर ही सगळी कामं करून घेतली पहिल्यांदा. तर आता देवपूजाच करून घेते. समर्थ गेला की मी देवपूजा करते, कारण देवपूजा एक एक दिवशी देवपूजा खूप लवकर असते, पण एक एक दिवशी देवपूजा जरा निवांत करते. आता एका ताईंनी विचारलं होतं की ताई तुम्ही परडी खाली ठेवली का, तर नाही ताई, त्याच्याखाली एक ताट होतं, त्या ताटावरती मी परडी ठेवली होती आणि परडीची पूजा वगैरे केली, परडीचा पोत प्रज्वलित केला आणि त्यानंतर परडी जी आहे ती इथं गाईच्या शेजारी असते परडी, तर बघू शकताय तुम्ही. आणि हा जो आहे तो मंगळवारचा माझा जोगवा असतो. देवघरामध्ये जोगवा मी अशा पद्धतीने मागत असते. तर देवघरामध्ये जोगवा कशाचा मागावा हे सुद्धा तुम्हाला सांगते बघा. तर देवघरामध्ये जोगवा जो आहे ना तो आपला ह्याचा मागायचा, आपल्या घरातल्या सर्व माणसांना चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य, दीर्घायुष्य, आरोग्य द्यावं आणि त्याचबरोबर आईसाहेबांना सुखी संसाराची जोगवा मागायचा. आपल्या घरामध्ये सगळ्या घरातल्या सर्व माणसांना भरपूर असं कामाधंद्यामध्ये यश येऊ दे, मुलाबाळांना शिक्षणात यश येऊ दे, असा म्हणून देवघरासमोर जोगवा मागायचा असतो. आणि बाहेर जोगवा मागतात तर कोण तेल घालतं, कोण काय घालतं, गहू घालतं, कोण पीठ घालतं, कोण अशा पद्धतीनं जोगवा येत असतो, कोण फळं घालतं. तर अशा पद्धतीचा जोगवा असतो. इकडे बघू शकता छान सुंदर अशी माझी देवपूजा झालेली आहे. तर आता करायचे आहेत बघा मला ड्रायफ्रूट्स लाडू. तर हे लाडू आता संपलेले होते, बरेचसे दिवस झाले संपले. तर अशा पद्धतीने मी खजूर घेतलेली आहे आणि हे काजू बदाम हे मनुके. तर अशा पद्धतीनं आता तुम्हाला मी रेसिपी दाखवते. मला सांगितलं पण होतं की रेसिपी शेअर करा लाडूची, तर लाडूची रेसिपी आता शेअर करते मी तुम्हाला.
तर बघा आता लाडू करायला घेतलेत ड्रायफ्रूटचे लाडू. तर आता संपले होते, खूप दिवस झालं, त्यामुळे करायला घेतलेत. पाठीमागं जसे केले होते म्हणजे माझी जशी पद्धत आहे तशी त्याच पद्धतीनं करणार आहे. रेसिपी पाठीमागं मी शेअर केली होती. तूप टाकून सगळे आपले ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते सगळे मस्त असे भाजून घ्यायचे खरपूस आणि लाडू वळून घ्यायचे मिक्सरमधून बारीक करून. तर त्याच्यासाठी बघा मी काजू, बदाम, मनुका आणि त्यानंतर खजूर आणि तूप एवढंच घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बाकी काय टाकायची गरज नाही. तर मस्त होतात हे लाडू, करून बघा तुम्हीसुद्धा आणि पूर्ण रेसिपी बघा. थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते मी. आणि घरातली सगळी कामं वगैरे आवरून घेतली आणि त्यानंतर करायला घेतलेत लाडू. आता अगं घरातली सगळी कामं वगैरे करून घेतली, आवरावर झालं, त्यानंतर म्हटलं करून घेऊयात लाडू. थोडं थोडं करून भाजून घेतलं ना चांगले होतात. थोडं थोडं तूप टाकून भाजून घेत असते. दरवेळेस मी ह्याच पद्धतीनं बनवते. आता बरेच दिवस झालं संपले होते लाडू, मिक्सर खराब झाला होता माझा, त्यामुळे लाडू बनवण्यात आले नाही. मिक्सर नीट करून आलं की पहिले लाडू करायला घेतले.
तर बघू शकता इकडे बदाम जे आहेत ना मस्त असे तूप टाकून भाजून घेतलेले आहेत. खरपूस खरपूस सगळं भाजून घ्यायचं आणि बदाम असे टच टच फुटायला लागले ना की काढायचे. आणि बघा हे थोडं थोडं तेल टाकून भाजलं ना तर हे लाडू बांधायला अजिबात त्राससुद्धा होत नाही.
पटकन बांधले जातात, कारण आपण तूप टाकून भाजलेलं असतं सगळं. आणि त्याचबरोबर मी खोबरं नव्हते टाकणार, पण परत विचार केला खोबरं पण टाकूया, म्हणजे लाडू जरा जास्तीचे होतील, कारण हे सगळे अर्धा अर्धा किलोचे पॅकेट आहेत. आणि त्याच्यामध्ये बघा मी आता तीनशे ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे आपल्या दुकानातलंच मोजून. आणि अर्धा किलो खजूर आहे, अर्धा किलो काजू आहेत, अर्धा किलो बदाम आहे आणि मनुके थोडेसेच होते, म्हणजे जेवढे घरामध्ये होते ते टाकले. आता डिंकसुद्धा तळून टाकू शकतो आपण, डिंकसुद्धा खूप चांगला म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये हे लाडूमध्ये, पण डिंक नाही टाकला मी. तर हे लाडू खूप आपल्या प्रकृतीसाठी चांगले आहेत. सकाळी आपण जर हे दोन लाडू खाल्ले, ज्यांना डाएट आहेत ना, जे डाएट करतात ना, तर त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे बघा.
असे पातळ पातळ खोबऱ्याचे काप करून घेते. खरं तर खोबरं टाकणार नव्हते, पण परत वाटलं खोबरं पण टाकावं थोडंसं, कारण खोबऱ्यानं पण लाडू खूप चांगले लागतात. खसखस वगैरे पण टाकले जाते, पण हे कसं उपवासाला पण खातात ना, त्यामुळे खसखस नाही टाकली ह्याच्यामध्ये. म्हणजे जे आपण उपवासाला पदार्थ हे वापरत नाही ते टाकलेच नाहीत मी, कारण हे शनिवारचं पण खातात त्याच्यामुळे. तर खोबरं पण स्किप केलं होतं खोबरं, पण म्हटलं नको खोबरं टाकू, म्हणजे म्हणजे चविष्ट होतात आणि क्वांटिटी पण वाढते, म्हणून म्हटलं खोबरं पण टाकून घ्यावं. खोबरं पण आपल्याला असं थोडंसं तेल टाकूनच हे करून घ्यायचं आहे. जसं हे ड्रायफ्रूट्सचे भाजून घेतलेत ना, तसंच खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. तर आता खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून घेते. तर ह्या दिवसात खोबरं जरा हे असतं, पण खोबरं चांगलं आहे, ताजं ताजंच आहे. कालच दुकानाचा बाजार भरला ना आपल्या किराणा दुकानाचा, त्यामुळे खोबरं खूप छान आहे, फ्रेश खोबरं आहे. आणि कमी वेळामध्ये होतात हे लाडू, काही जास्त वेळ लागत नाही याला, स्पेशली जास्त म्हणजे एक तास दोन तास असे काही लागत नाही, पटकन होतात आणि झटपटी बांधून पण पटकन होतात, बांधायला पण त्रास काही देत नाही. मी नेहमी असंच करत असते, घरातलं काम वगैरे आवरून घ्यायचं आणि त्यानंतर मग लाडू करायला घेत असते. आणि खजूरचं कसं आहे बघा, खजूर बिना बिना बियांची घेतली ना की पट बरी पडते. ही खजूर चांगली आहे, मागच्या वेळेस आणलेली होती ती वेगळीच होती खजूर, आणि मग ह्यावेळेस ही आणली, तर ही खजूर चांगली आहे. ती पहिली खजूर जी होती ना त्याच्यामध्ये बिया होता, बिया काढायला पण वेळ जातो, आणि ही खूप गोड असते खजूर, चांगली असते म्हणजे.
त्याच्यात बी असले तर काढायचे, नसले तर ठीक आहे. मी काय आणखीन पाहिलेलं नाही, पण बिना सीडचे तिथं त्याच्यावर तर लिहिलेलं आहे. जर बी असेल ना तर काढायला खूप वेळ लागतो बरं का. तर हे झाल्यानंतर खोबरं भाजून घेते आणि सगळ्यात शेवटी खजूर भाजते, म्हणजे होऊन जाईल. आणि मिक्सरला गार झालं की बारीक करायचं, वाटून घ्यायचं, जास्त काही वेळ जात नाही, पटकन होतं. आणि गरमागरम बांधलं चालतं, नाही बांधलं तरी नंतर बांधलं तरी आपल्या वेळेनं नंतर बांधलं तरी चालतं.
तर जे डाईटवरती आहेत ना तर त्यांच्यासाठी हे लाडू खूप चांगले आहेत आणि पौष्टिकसुद्धा आहेत बघा. तर ज्यांचे ज्यांचे डाएट चालू आहे ना तर त्यांनी सकाळी हे दोन तीन लाडू खाल्ले आणि एक ग्लासभर जर दूध पेलं तर मग बारा वाजेपर्यंत भूक लागत नाही आणि त्यानंतर मग एक टाईम जेवायचं. तर अशा पद्धतीनं डाएटसुद्धा केली जाते. तर आमच्यात काही कोण डाएट करत नाही, समर्थ पण करत नाही, त्याचे पप्पा पण नाही आणि मी पण नाही. पण आमचं कसं चाललेलं असतं, सकाळी आपले सकाळी प्रत्येकाने दोन दोन लाडू खाल्ले की बरं पडतं आणि आपल्याला कामाच्या धावपळीत दगदगीत भूक लागलेली असते, पण आपण जेवण करत नाही. त्यामुळे हे जर लाडू खाल्ले तर आपल्याला भूक लवकर लागत नाही, कारण हा हा जो आहार असतो ना तो खूप पौष्टिक असतो आणि दम दम लाग म्हणजे द ह्यानी होतो, दम निघतो. तर अशा पद्धतीने खजूरसुद्धा घेतलेली आहे. तर आता ही मला वाटलं होतं बिना बियांची खजूर असेल, ही खजूर जरा जास्त गोड असते, त्यामुळे ह्याच्यामध्ये प्रत्येक बी आहेत ना ते होतेच खजूरमध्ये, ते काढून घेतलं. आणि बी चेक करणं खूप गरजेचं असतं, कारण काय होतं मिक्सरचं भांडं तुटण्याची शक्यता असते. तर हे सगळे बी जे आहे ते एक साईडला काढून घेतले. खोबरंसुद्धा थोडं थोडं तेल टाकून भाजूनच घेतलं आणि बाकीचे पण आपलं काजू, मनुका, बदाम जे आहेत ते भाजून झालेले आहेत. आता खोबरंसुद्धा एक साईडला भाजून घेते आणि त्यानंतर तो तुपामध्ये ख खजूरसुद्धा भाजून घ्यायची. तर तुपामध्ये खजूर भाजायची, त्यामुळे काय होतं आणखीन जरा हे येतं त्याला. आणि त्यानंतर लाडू बांधायला इतकं भारी होतं ना की पटकन असे लाडू बांधले जातात, अजिबात उशीर लागत नाही लाडू बांधायला. तर दुसरं बाकीचं गूळ साखर वगैरे काही टाकायची गरज लागत नाही. बघा मी ह्या पद्धतीनं सगळ्या जिन्नस जे आहे त्या तुपामध्ये भाजून घेतल्या, खजूर भाजून घेतली आणि खोबरं भाजून घेतलं, हे सगळं भाजून घेतलं आणि हे सगळं मिक्सरमध्ये हे एकत्र करूनच मिक्सरला फिरवलं. म्हणजे हे वेगळं वेगळं नाही फिरवलं, वेगळं वेगळं फिरवलं तरी चालतं, पण हे एकत्र केलं ना की सगळ्याचा एकजीव होतो आणि त्यामुळे त्यामुळे इझिली आपल्याला लाडू पटकन बांधायला पटकन येतात. तर अशा पद्धतीनं आता खजूर टाकलेली आहे आणि खजूरसुद्धा मस्त भाजून घेते. सगळं भाजून घेतलं, थंड करायला ठेवलं आणि त्यानंतर दुपारी निवांत असे लाडू चार वाजता बांधले. हे सगळं थंड होऊ दिलं, जेवण करून निवांत झोपले. त्यानंतर हे थंड झाल्यानंतर म्हटलं निवांत दुपारी बांधावं आणि दुपारचं मग चारच्या नंतर बांधले हे लाडू. तर छान असे बघा सगळे तुम्हाला दाखवते मी. आता हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता हे थंड करायला ठेवलं होतं मी.
तर बघू शकताय तुम्ही हे सगळं बारीक केल्यानंतर अशा पद्धतीनं झालेलं आहे. ह्याच्यापेक्षा पण बारीक करू शकतो, पण हीच साईज जी आहे ना तर बारीक करायला बरे पडतं. लाडू असं खाताना पण दाताखाली थोडंसं आलं पाहिजे. अशा पद्धतीनं मस्त असे लाडू पटापटा बांधून घेतले. समर्थला म्हणत होतो मदत कर, पण त्यांनी काही केली नाही. शेवटी नंतर थोडंसं निम्मं राहिल्यानंतर मग त्यांनी मला मुटकी करून दिले आणि मग त्यानंतर मग मी गोड गोल गोल असे लाडू वळून घेतले. खूप मोठेही नाही, खूप छोटेही नाही, तर अशा साईजचे लाडू शग सगळे जे आहेत ते बनवून झालेले आहेत.
तर बघा दुपारी ड्रायफ्रूट्स सगळे भाजून घेतले होते, सगळं करून घेतलं. त्यानंतर सगळे जेवण वगैरे केलं, भांडे वगैरे घासली, खूप काम होतं, तोपर्यंत थंड होईल म्हटलं आणि जेवण केले ते थोडेसे झोपलेच, डुकला लागला. चार वाजता उठले आणि परत हे लाडू वगैरे बनवले. तर आता मस्त असे लाडू पूर्ण आपले बनवून झालेले आहेत बघा. मिक्सरमध्ये सगळं वाटून घेतलं आणि छान असे लाडू वळून झालेत. तर नक्की ह्याची रेसिपी ट्राय करून बघा, खूप लवकर होते आणि चवीलासुद्धा अप्रतिम होतात लाडू. ह्याच्यात खसखससुद्धा टाकू शकता, विलायची पावडर, जायफळसुद्धा टाकू शकतात, पण हे उपासाला खातात ना त्यामुळे मी फक्त एवढं जिन्नसच टाकलेत आणि ह्याच्यापासूनच लाडू बनवले. तर नक्की ट्राय करून पहा. चला तर आपलं मस्त अशी ही रेसिपी झालेली आहे, तर तुम्हीसुद्धा करा आणि बघू शकता इकडे छान सुंदर असे लाडू. चला तर श्री स्वामी. ए चहा घे रे. हे सगळे लाडू डब्यात भरून ठेवते. डबा स्वच्छ असावा, घासून पुसून असं वाळवून ठेवलं आहे, जेणेकरून लाडूला बुरशी वगैरे येत नाही. कारण आता हे दिवसात पावसाळ्याचे दिवस आहेत, तर लाडूला बुरशी वगैरे येत नाही, त्यामुळे डबा घासून कधीही किंवा काचेच्या भा भरणीमध्ये ठेवलं तरी चालतात. तर आता मी ह्या स्टीलच्या डब्यामध्येच ठेवत असते. हा नेहमी लाडू ठेवायचा डबा आहे आणि पटकन असा हाताशी येईल असंच इथं रॅकवरती ठेवत असते. सकाळी सकाळी ह्यांना खाण्यासाठी हे दोन तीन लाडू खाल्लं तर नाश्ता होऊन जातो, पोट भरतं आणि बारा वाजेपर्यंत भूक लागत नाही आपल्याला. हे बघा असे मस्त लाडू भरून ठेवलेत डब्यात. चहा ठेवला, ए समोर चहा घे, चहा ठेवलाय गॅसवर, चहा घ्या, चहा करा.
कसला? मला म्हणजे कोरा, तुम्हाला म्हणजे चांगला. वारं.
स्वतःलाच लय डाएट आणि बिएट आणि करायची, काय काय करायचंय आणि कोरा चहा म कर म्हणलाय. आता कोरा केला तर म्हणते मला एकट्या एकट्याला कोरा आणि तुम्हाला दुधाचा. काहीतरी फॅड असतं ह्यांचं डाएट करायचं, आणि डाएट तर किती चार पाच दिवसच करतात.
चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.